श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. विद्या विनयेन शोभते. जर पाहायला गेलं तर ज्ञान नम्रतेने शोभून दिसत असते. केवळ ज्ञान मिळवणं पुरेसं नाहीये, तर ते ज्ञान नम्र होऊन वापरणं आवश्यक आहे. का भाग दिलेला आहे? आपण सर्वांना सांगतो माझ्याकडे ज्ञान आहे, माझ्याकडे बुद्धी आहे, पण प्रत्यक्षात जर पाहायला गेलं त्या बुद्धीचा जर आपण वापर केला नाही, त्या ज्ञानाचा आपण वापर केला नाही, तर शेवटी ती बुद्धी सडली जाते. ज्ञानाचा उपयोग आपण केला नाही तर ज्ञान तसंच राहून जातं. जसं एखादी भाजी आहे बघा, प्रत्यक्षात ती भाजी आपल्याला माहीत आहे की ती खराब होणारी आहे, आणि जरी आपण ती भाजी तशीच आपण ठेवली तर प्रत्यक्षात ती भाजी सडून जाईल, खराब होऊन जाईल. मग तसंच आहे, बुद्धी आहे, आपल्याला माहीत आहे माझ्याकडे बुद्धी आहे, परंतु त्या बुद्धीचा आपण वापरच केला नाही तर शेवटी बुद्धी सडली जाते ना. म्हणून विचार करा कसा भाग दिलेला आहे. नम्रपणा असला पाहिजे. ज्ञान आणि नम्रता. विद्या म्हणजे काय तर ज्ञान. विद्या सहजासहजी कोणालाही प्राप्त होत नाही आणि विद्या मिळवणं खूप कठीण सुद्धा आहे आणि सोपं सुद्धा आहे. आणि ते विनयन म्हणजे नम्रतेने अधिक शोभून दिसत असतं. आपला देह प्रत्यक्षपणे शोभून केव्हा दिसत असतं? जरी तुम्ही वरी वरी वैभवाचे आणि अंतरी पोतडे नरकाचे, वरून कितीही पांढरे शुभ्र, हातामध्ये ब्रेसलेट, अंगठ्या, गळ्यामध्ये चैनी, कितीही जरी बघा ज्याप्रमाणे कितीही आपण मिरवले तरीसुद्धा केव्हा शोभून दिसू? जेव्हा आपला स्वभाव इतरांना आवडेल तेव्हाच. ही खरी नम्रता आहे. बोलण्यामध्ये आपला स्वभाव लोकांना दिसत दिसत असतो.
ज्ञानाचा अर्थ समर्थांनी उत्तमाचा भाग दिला. ज्ञान सहजासहजी कोणालाही प्राप्त होत नाही ना. आपण शाळेमध्ये सुद्धा शिकलो, टीचर सर आपल्याला शिकवतात, उत्तमाचे शिकवतात, परंतु प्रत्येक गणित आपल्याला लगेच लक्षात राहत नाही. स्टेप बाय स्टेप आपण बघा उदाहरणासहित आपण सोडवत असतो, परंतु लगेच लक्षात राहत नाही. आपल्या बाजूचा जो मित्र असतो किंवा मैत्रीण असते तिचं लगेच होतं. मग आपण विचार करतो, अरे हिला समजलं, त्याला समजलं, मग मला का नाही समजलं? शिकवणारे सर तेच आहेत, ज्ञान देणारे सुद्धा तेच आहेत, परंतु आपण आपला मेंदू, आपली बुद्धी, आपलं ज्ञान प्रत्यक्षपणे कोणता विचार करतोय हे पाहणं गरजेचं आहे. भाग का दिलेला आहे? आपल्यामध्ये ज्ञान असून उपयोगाचं नाहीये, तर ज्ञानाचा वापर आपण किती करत आहोत. पाण्याचा ड्रम भरलेला आहे, परंतु पाणी जर कितीतरी दिवस त्यामध्ये साठवून ठेवलं तर शेवटी गाळ जमा होते, खराब होतं पाणी, बरोबर. रोजच्या रोज जर आपण पाणी वापरलं ते स्वच्छ दिसेल, परंतु प्रत्यक्षात भाग का दिलेला आहे? चहा बनवतोय, चहामध्ये साखर किती टाकावी? लिमिट आहे ना, मर्यादा आहे. नुसतंच पाणी उकळवलं आणि लोक जेव्हा आपल्या घरी पाहुणे येतात आणि त्यांना उकळवलेलं पाणी दिला तर ते चहा म्हणून पितील का हो? नाही ना. चहाला सुद्धा बघा आपल्या बुद्धीचा वापर आपण केला पाहिजे. त्यामध्ये चहा पावडर किंवा साखर टाकली पाहिजे, दूध टाकलं पाहिजे, तरच ते उकळल्यावर चहा तयार होईल. मग आपण काय बोलू, अरे घरात सर्व होतं, मग टाकणार कोण? हे तरी आपल्याला ज्ञात असणं गरजेचं आहे ना. म्हणून अहंकार आणि ज्ञानाचं महत्त्व का समर्थांनी दिलेलं आहे? ज्याच्याजवळ खूप ज्ञान आहे पण ते अहंकाराने वागत असतात. आपल्यामध्ये अहंकार नसावा. ज्ञान आहे ना, तुला माहीत आहे ना, मग अहंकार कशाला? काय घेऊन जाणार आहोत? ज्ञान नाही हो, अहंकार, गर्वपणा अजिबात नाही. अहंकार, गर्वपणा तर अजिबात असू नये. मग ते ज्ञानाला शोभा नाहीये. आपण जेव्हा एकमेकांना ते ज्ञान शेअर करत असतो, विभाजन करत असतो, तेव्हा ते ज्ञानाची शोभा वाढत असते. आपल्याला येतं आणि दुसऱ्यांना येत नाही म्हणून आपण बघा अहंकार आणि गर्वपणा करत असतो की माझ्यासारखं दुसरं कोणीही नाही, त्याला ज्ञान म्हणत नाहीये. आणि त्या व्यक्तीला लोक नावंसुद्धा ठेवत असतात. म्हणून नम्रता आणि ज्ञान, ज्यांच्याजवळ ज्ञान आहे आणि ते नम्र आहेत ते अधिक प्रभावी ठरत असतात. आपण नम्रपणा बघा, नम्र का असलं पाहिजे?
कारण आपल्यामध्ये जर पाहायला गेलं, आपल्या बोलण्यातला जो प्रभाव असतो तो नम्रतेने नसतो. एखादा उद्देश, एखादा बोलण्याचा उद्देश जो असतो तो रागाने असतो. मग कितीही जरी आपण सुटबुटाचे कपडे घालून लोकांसमोर गेलो आणि त्यांच्यासमोर जर आपण रागाने बोलण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्या नजरेतून आपण उतरले जाऊ. मग शेवटी किंमत आपल्याला उरणार नाही. लक्षात ठेवायचं, बरोबर की नाही? म्हणून समर्थाने उत्तमाचा भाग सुद्धा दिला. एकेकाळी तिघजण, तीन बघा प्रत्यक्षपणे माणसं होती, तीन व्यक्ती होते. ते देवाच्या चरणी मंदिरात आले. मंदिर होतं सुसज्ज मंदिर. त्या मंदिरामध्ये तिघांनी जाण्याचा प्रयत्न केला, कारण त्यांना निष्ठेची, सेवेची खूप ओढ होती, आदर होता. पण मनात थोडा राग सुद्धा होता, मत्सरही होता. त्यांनी ठरवलं की देवासमोर आपलं ज्ञान दाखवून त्यांचे भक्त त्यांच्याकडे वळतील. म्हणजेच तिथे जे कोणी प्रत्यक्ष जर पाहायला गेलं, तिथे जे लोक यायची ती लोक आपल्याकडे पाहून, आपल्याकडे ज्याप्रमाणे आपल्याकडे पाहून आपल्याकडे येण्याचा प्रयत्न करतील. परंतु जे एकनिष्ठ होते ते देवाचरणीच नामस्मरण करत राहिले. परंतु प्रत्यक्षात ज्यावेळी बघा जी जी लोक त्या तीन व्यक्तींबरोबर आली आणि तेव्हा वादविवाद होण्याचा प्रयत्न झाला, तेव्हा कळालं की देवापेक्षा श्रेष्ठ कोणीही नाही आहे. तुम्ही कितीही जरी प्रयत्न जरी केला, परंतु ज्ञानाच्या जोरावर, बुद्धीच्या जोरावर, शेवटी बुद्धी देणं भगवंताचं आहे. आपण कितीही जरी प्रयत्न केला तरी नम्रपणा विकत घेता येत नाही. तो नम्रपणा परमेश्वराच्या चरणी प्राप्त होत असतो. एखादी गोष्ट जर आपल्याला मिळाली नाही तर त्याचा राग आपल्या डोक्यामध्ये असतं, मनामध्ये असतं. परंतु तोच राग जेव्हा शांत होतो तेव्हा आपल्याला कळतं, अरे जे मी करायचं नव्हते ते करून बसलो. म्हणजे आपला स्वभाव कसा असावा. विद्या विनयला शोभते, त्याचप्रमाणे आपला देह ज्यावेळी परमेश्वराच्या चरणी असेल ना तरच हा देह तेव्हा शोभून दिसेल जेव्हा तो परमेश्वराच्या चरणी नक्कीच असेल. नुसता देह असून उपयोगाचा नाहीये, तर दे या देहाने प्रत्यक्षपणे त्या भगवंताची उपासना, भगवंताची अर्चा, ज्याप्रमाणे पूजा असेल, भजन असेल, कीर्तन असेल, नामस्मरण असेल, त्यामध्ये असणं गरजेचं आहे. तेव्हाच विद्या विनयन शोभते. तसंच हा देह त्या परमेश्वराला आणि परमेश्वर हा आपल्याला शोभून दिसत असतो. आणि आपल्यामध्ये खरं जर पाहायला गेलं, नम्रपणा का असणं गरजेचं आहे? कारण ज्यावेळी आपण बोलायला जातो त्यावेळी चुकूनही वाईट शब्द येणार नाही आणि आपल्या बोलण्याचा सराव, आपली बोलण्याची जी स सवय असते ती बदलून उत्तम कशी होईल हे पाहणं गरजेचं आहे. जय जय रघुवीर समर्थ.